नमस्कार, आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज 29 ऑगस्ट 2024 सकाळी 6 वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीतून सध्याला भीमा नदीमध्ये विसर्ग किती आहे, वीरचा विसर्ग आणि बंडगार्डनचा विसर्ग याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 120.95 TMC, तर उपयुक्त पाणीसाठा हा 57.29 TMC. टक्केवारी बघितली तर 106.94% धरण झालेलं आहे. तर दौंडमधूनच सध्याला उजनीमध्ये 74,337 क्युसेकचा विसर्ग येतोय. तर उजनीतून भीमा नदीमध्ये 90,000 क्युसेक्स नदीत आणि 1,600 पॉवर हाऊस मार्फत, तर असा 91,600 क्युसेकचा विसर्ग आहे. आणि वीरमधून मात्र रात्री जो 6,437 केला होता त्यामध्ये थोडीशी वाढ करून तो 5,800 क्युसेस करण्यात आला आहे. आणि नीरा नरसिंहपूर येथे दोन्ही नद्याचा संगम बघितला तर 97,400 क्युसेकचा विसर्ग सध्याला मिसळला जातोय. तर <clears throat> बंडगार्डनमधून येणारा विसर्ग हा 30,942 एवढा आहे आणि खडकवासला धरणातून 19,569 एवढा विसर्ग सध्याला येतोय. आता सध्याला वीरचा विसर्ग कमी केल्यामुळे उजनी भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये सातत्यानं घट होताना दिसते. कदाचित सकाळपर्यंत म्हणजे आज दुपारपर्यंत सर्व बंधारे रिकामे झालेले दिसतील आणि बऱ्याच ठिकाणचे रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, तेही रस्ते रिकामे होतील. फक्त उजनीतून सध्याला सगळ्यात जास्त विसर्ग चालू असल्यामुळे उजनीचा विसर्ग आणखी कायम राहण्याची शक्यता आहे, कारण दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये फारशी घट झालेली नाही. तो 75,000च्या आसपास विसर्ग असल्यामुळं उजनीचं बॅलन्सिंग करण्यासाठी 90,000 क्युसेकचा विसर्ग सध्याला सोडला जातोय. जर दौंडचा विसर्ग कमी झाला तरच उजनीतून भीमा नदी सोडण्यात येणारा विसर्ग कमी होईल, तोपर्यंत कमी होणार नाही. परंतु घाटमाथ्यावर जरी काल परवा 2 दिवस पावसाने हा जरी तुरळक लावली असली तरी आणखी त्यामध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे आणि पुढच्या काळामध्ये उजनीतून येणारं पाणी आणि उजनीत येणारं पाणी यामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.